श्री राम जय राम.
तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती. तुळशीबागेतल्या राम मंदिरात आलेलो आहोत. आम्ही सहकुटुंब चाललेलो आहोत ayodhya, prayagraj आणि varanasi, 17 ते 20 सप्टेंबर. जिथे गंगेच्या लाटांमध्ये शांती आहे आणि रामाच्या चरणांमध्ये समाधान, तिथे चाललेलो आहोत आपण.
आम्ही गेले बरेच दिवस एखादा असा एक्सपर्ट शोधत होतो ज्याच्याबरोबर आम्हाला ही ट्रिप करता येईल. 75+ अशा ट्रिप्स केलेल्या आदिश बरोबर आम्ही चाललो आहोत. ये रे आदिश.
नमस्कार. prayagraj येथील गंगाआरती, varanasi तील काशी विश्वेश्वराचं मंदिर आणि बोटींतून सुंदर अशा घाटांचे दर्शन, ayodhya तील प्रभू रामलल्लाचं दर्शन.
क्या बात आहे.
वा, मी तर खूप एक्सायटेड आहे. आम्ही चाललेलो आहोत, तुम्ही पण नक्की या. या टूरचे सर्व डिटेल्स मी कॅप्शनमध्ये दिलेले आहेत. 17 ते 20 सप्टेंबर.
आणि हा ह्यांचं तसं पॅकेज पण अफोर्डेबल आहे बरं का.
बनारसी साडी पण घ्यायची हा.
हो हो, घेऊ ना, पण त्याचबरोबर varanasi चं फूड पण एक्सपिरियन्स करायचं आहे.
लिट्टी चोखा, कचोरी भाजी, विविध प्रकारचे चाट, मलाई टोस्ट आणि लस्सी अतिशय फेमस आहेत.
ayodhya, prayagraj आणि varanasi Wildfreak Outdoors बरोबर.
ayodhya, prayagraj, varanasi.
एन्जॉय.
एन्जॉय.